मोहोळ बसस्थानकावर प्रवाशांनी भरलेल्या बसने अचानक पेट घेतल्याने बसचे इंजिन आणि चालकाच्या आसनाजवळील भाग पूर्णपणे जळून नष्ट झाला. सुदैवाने चालक आणि वाहकाच्या त्वरित कारवाईमुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. सांगोला डेपोच्या क्रमांक एम एच अकरा बी एल चौऱ्याण्णव एक्कावन्न बसने सांगोला हैदराबाद मार्गावर मोहोळ बसस्थानकावर सकाळी बारा वाजता थांबली. त्यावेळी बसचालक सुनील काशीद यांना इंजिनमधून धूर येताना दिसला. त्यांनी लगेच वाहक विजय बंडगे यांना सांगितले आणि दोघांनी प्रवाशांना बसमधून गडबडीने बाहेर उतरवले. याच दरम्यान इंजिनमध्ये आगीने पूर्णपणे पेट घेतला. तसेच या बसमध्ये एकूण एकोणचाळीस मोठे आणि चार लहान असे एकूण त्र्याहत्तर प्रवासी होते. स्थानिक सामाजिक कार्यकर्ते, वाहतूक नियंत्रण, एस टी कर्मचारी यांनी वाहतूक पोलिसांचे अथक प्रयत्नामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही.
कशामुळे पेट घेतला गाडीच?
गाडी शॉर्ट सर्किट झालेलं आहे, म्हणजे वायरिंग जळलेलं आहे, त्यामुळे पेट घेतलेला आहे गाडी.
कुठं समजलं तुम्हाला ते?
तिथं आल्यावर उभा केल्यानंतर दूर निघायला लागला. तोपर्यंत मोहोळ बसून इथं म्हणजे पंढरपूरपासून इथंपर्यंत येतोपर्यंत काही नव्हतं. काय प्रवासी का अंदाजे एक सत्तर एक प्रवासी होते.
प्रवास किती होते काय?
तर फल होते आणि चार.